नमस्कार, मी डॉक्टर अंजली. हृदयरोग आणि वृद्धांचे आरोग्य यावर गेल्या 18 वर्ष काम करत आहे. आज मी तुमच्यासमोर हात जोडून एक विनंती घेऊन आली आहे. 60 वर्षानंतर हिवाळा हा सामान्य ऋतू नसतो. या वयात शरीराची प्रतिकारशक्ती आधीच कमी होते, रक्तदाब वाढलेला असतो, श्वासाला त्रास होतो आणि लहानशी चूकही मोठ्या आजारात बदलते. पण आपल्याकडे सर्वात धोकादायक गोष्ट काय होते माहितीये? न कळत खाल्ले जाणारे 6 अन्नपदार्थ जे हिवाळ्यात विषारीप्रमाणे काम करतात. हो, तुम्ही बरोबर ऐकलत, विषारी. दरवर्षी डिसेंबर जानेवारीमध्ये 60+ वयोगटातील रुग्ण वाढतात. रात्री अचानक छातीत दुखू लागतं, श्वास अडकतो, ब्लड प्रेशर अचानक वाढतं, काही जणांना स्ट्रोक येतो आणि कुटुंबियांना वाटतं थंडीमुळे झाले असेल. पण डॉक्टर म्हणून मला माहिती आहे की या घटना थंडीमुळे नसतात, त्या चुकीच्या खाण्यामुळे होतात. म्हणूनच आज मी तुम्हाला स्पष्टपणे सांगणार आहे, डिसेंबर महिन्यात या 6 गोष्टी विषसारख्या का काम करतात, त्या शरीरात काय नुकसान करतात, त्या खाल्ल्यास कोणते प्राणघातक धोके निर्माण होतात आणि सर्वात महत्त्वाचं, या सगळ्याच्या मागे शास्त्रीय कारण काय आहे आणि त्याऐवजी सुरक्षित काय खावे. मी जे सांगणार आहे ते तुमच्या आरोग्यासाठी आहे, तुमच्या जीवासाठी आहे. म्हणून कृपया पूर्ण व्हिडिओ ऐका. मी हमखास सांगते, या 6 चुका टाळल्यात तर हिवाळा तुमच्यासाठी धोकादायक राहणार नाही. नमस्कार, मी डॉक्टर अंजली. आज मी तुमच्याशी एक अत्यंत महत्त्वाचा विषय बोलणार आहे, जो 60 वर्षांवरील प्रत्येक व्यक्तीने अतिशय लक्षपूर्वक ऐकायला हवा. कारण हिवाळा हा असा ऋतू आहे जिथे शरीराचे नेहमीचे कामकाज मंदावते, प्रतिकारशक्ती कमी होते, रक्तदाब चढ उतार करतो, सांधे जास्त दुखतात आणि पचनशक्ती कमकुवत होते. वय वाढल्यावर आपल्या शरीरात अनेक नैसर्गिक बदल घडतात. कोशिकांची दुरुस्ती कमी होते, स्नायू कमकुवत होतात, हृदयाचे पंपिंग घटते, पचनक्रिया संथ होते आणि तापमान नियंत्रण प्रणाली जास्त जलद काम करत नाही. म्हणून हिवाळ्यात 60 नंतरच्या लोकांनी काय खावे, काय टाळावे याकडे अतिशय गंभीरतेने पाहायला हवे. अनेकदा लोकांना वाटतं, आम्ही तर हे पदार्थ आयुष्यभर खात आलोय, आता का अचानक समस्या निर्माण होतील? पण इथेच लोक मोठी चूक करतात, कारण वय वाढलं की शरीराची सहनशक्ती कमी होते. जे पदार्थ 30 किंवा 40 वयात सहज पचायचे, तेच पदार्थ 60 नंतर शरीरावर भार टाकतात. हिवाळ्यात रक्त दाट होण्याची शक्यता वाढते, त्यामुळे हृदय अधिक काम करतं आणि त्यात चुकीचे अन्न गेलं तर ते त्रासदायक ठरतं. मी तुम्हाला घाबरवण्यासाठी काही बोलत नाहीये. डॉक्टर म्हणून माझी जबाबदारी आहे की सत्य आणि सुरक्षित माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी.
60 नंतर शरीरातील चयापचय 25 ते 40% मंदावते. याचा सरळ अर्थ असा की तुम्ही जे काही खाता ते शरीरात जास्त वेळ राहतं. त्यामुळे जर अन्नाचं स्वरूप जड असेल, तेलकट असेल, अति थंड असेल किंवा खूप मसालेदार असेल, तर त्याला पचायला वेळ लागतो. यावेळी थंडीमुळे पोट, आतडी, यकृत, मूत्रपिंड यांचं कामही मंदावलेलं असतं. या परिस्थितीत काही विशिष्ट पदार्थ हिवाळ्यात वृद्धांसाठी अधिक धोकादायक ठरतात, कारण ते शरीरावर थेट ताण टाकतात. थंडीच्या काळात रक्ताभिसरण कमी होतं, त्यामुळे हातपाय गार पडतात, हृदयाला अधिक मेहनत करावी लागते. जेव्हा आपण चुकीचे पदार्थ खातो, तेव्हा हृदय, पोट आणि रक्तवाहिन्यांना दुप्पट ताण पडतो. त्यामुळे छातीत दडपण, श्वास लागणे, गॅस, सूज, ॲसिडिटी, अनिद्रा, थकवा, सांधे दुखणे असे अनेक त्रास सुरू होतात. याशिवाय वय वाढल्यानंतर प्रतिकारशक्ती कमजोर होते. हिवाळ्यात जंतू जलद पसरतात, घसा सुकतो, फुफ्फुसांवर ताण येतो, सर्दी खोकल्याचा त्रास वाढतो. अतिथंड, जास्त तळलेले किंवा जास्त मसाले यामुळे हा त्रास दुपटीने वाढतो. हिवाळ्यातील वातावरणात हवेतील आर्द्रता कमी असते, त्यामुळे तोंडाचा आणि घशाचा कोरडेपणा वाढतो. या स्थितीत चुकीचे अन्न घेतले तर ते संसर्गाला आमंत्रण देते. मला अनेक वृद्ध रुग्ण दिसतात जे म्हणतात, "डॉक्टर, आम्ही तर काही वेगळं खाल्लंच नाही, तरी अचानक तब्येत बिघडली." पण जेवणातल्या काही लहान सवयीच सर्वात मोठं नुकसान करतात. 60 नंतर हिवाळ्यात लक्ष द्यावं लागतं आणखी एका गोष्टीकडे, रक्तदाब. हिवाळ्यात आधीच रक्तदाब वाढतो. जर खाण्यामध्ये मीठ, तळलेले पदार्थ किंवा पॅकेट स्नॅक्स जास्त झाले, तर BP नियंत्रणाबाहेर जातं. यामुळे डोके दुखणे, चक्कर येणे, अनियमित हृदयगती, थकवा आणि छातीत वेदना सुरू होतात. काही जणांना हे सामान्य वाटतं, पण हे भविष्यात गंभीर समस्या निर्माण करू शकतं. याशिवाय हिवाळ्यात शरीर कमी पाणी मागतं, पण त्यामुळे शरीरात निर्जलीकरण जलद होतं आणि निर्जलीकरण झालं की रक्त आणखी दाट होतं, शरीर कमकुवत होतं, पचन बिघडतं, बद्धकोष्ठता वाढते आणि हृदयावर अतिरिक्त भार टाकला जातो. अशावेळी जास्त तिखट, खारट, गोड, तळलेले किंवा जड पदार्थ खाल्ले तर शरीर त्याला झेलू शकत नाही. मला अनेक वृद्ध लोक म्हणतात, "आम्हाला वाटतं की जे चालतंय ते ठीक आहे, पण अचानक समस्या का वाढतात?" कारण 60 नंतर शरीराची पुनर्बांधणी क्षमता कमी होते. झोप पुरेशी घेतली नाही तर शरीर लगेच थकतं. चुकीचे अन्न घेतलं की एकंदर कमजोरी वाढते. पायात वेदना, पोटात जळजळ, छातीत ताण, पोटफुगी, सर्दी खोकला, रात्री घाम येणे हे सगळे त्रास सुरुवातीचे संकेत असतात की शरीराला काही पदार्थ चालत नाहीत.
मी हे सगळं का सांगतीये? कारण अनेकदा लोकांना वाटतं, आपण तर हे दरवर्षी खातो, मग आता अचानक काय बदलणार? पण वय वाढलं की शरीरात बदल होणं हा एक नैसर्गिक आणि वैज्ञानिक सत्य आहे. 60 नंतर शरीरात उष्णतेचं नैसर्गिक संरक्षण कमी होतं. त्यामुळे अतिथंड पदार्थ शरीरात धक्का देतात. तेलकट पदार्थ पचनसंस्थेवर भार टाकतात. विकतचे स्नॅक्स मीठ आणि प्रिझर्वेटिव्हजने भरलेले असतात. गोड पदार्थ रक्तात साखर वाढवतात आणि सूज निर्माण करतात. शिळे पदार्थ हिवाळ्यातही पटकन खराब होतात आणि आतड्यांवर ताण टाकतात. हे सगळे पदार्थ तुमच्या शरीरासाठी विषारी नसले तरी त्रासदायक नक्कीच असतात. 60 नंतर हिवाळा हा फक्त थंडीचा ऋतू नसून शरीराला सावध राहण्याचा काळ आहे. जर योग्य काळजी घेतली, योग्य अन्न निवडलं, पाणी पुरेसं घेतलं आणि व्यवस्थित झोप घेतली, तर तुम्ही या वयातही अत्यंत निरोगी राहू शकता. पण हिवाळ्यात काही पदार्थ चुकीने खाल्ले तर ते शरीरावर थेट परिणाम करतात आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी लहानशी चूकही मोठा त्रास निर्माण करू शकते. त्यामुळे पुढच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे, हिवाळ्यात 60 नंतर कोणत्या 6 गोष्टींचे सेवन टाळावे आणि त्या शरीराला कशा प्रकारे हानी पोहोचवतात. माझं उद्दिष्ट एकच आहे, तुम्हाला सुरक्षित ठेवणे. मी आता तुम्हाला एक एक करून सांगते, हिवाळ्यात 60 वर्षांनंतर कोणत्या 6 गोष्टी शरीरासाठी त्रासदायक ठरू शकतात. लक्षात ठेवा, मी विषारी हा शब्द भीती दाखवण्यासाठी वापरत नाही, पण शरीराला चालत नाहीत म्हणून वापरत आहे. वय वाढल्यावर शरीराची सहनशक्ती कमी होते आणि काही पदार्थ त्वरित नुकसान करतात, म्हणून लक्ष देऊन ऐका. पहिली गोष्ट, जास्त तळलेले पदार्थ. हिवाळ्यात लोकांना भजी, बटाटा वडा, समोसा, चिप्स, कचोरी अशा गोष्टींची इच्छा जास्त होते, कारण थंडीमध्ये तिखट खमंग खायची ओढ वाढते. पण 60 नंतर शरीरात पित्त तयार होण्याची क्षमता कमी होते, पचनसंस्था मंदावते आणि तेलकट अन्न पचायला 3-4 पट जास्त वेळ लागतो. जेव्हा तेलकट अन्न आतड्यात जास्त वेळ राहते, तेव्हा गॅस, ॲसिडिटी, छातीत दडपण, पोटफुगी आणि थकवा निर्माण होतो. याशिवाय तळलेले पदार्थ रक्तात चरबी वाढवतात आणि थंडीमध्ये रक्त दाट असतं, त्यामुळे हृदयाला त्याला ढकलताना दुप्पट मेहनत करावी लागते. परिणामी BP वाढणे, छातीत जळजळ होणे आणि श्वास घेण्यास त्रास होणे असे परिणाम दिसतात. त्यामुळे 60 नंतर हिवाळ्यात तळलेले पदार्थ कमीत कमी खावेत किंवा टाळावेत. दुसरी गोष्ट, अतिथंड पदार्थ आणि फ्रीजमधलं पाणी. वय वाढतं तसं घशाची प्रतिकारकशक्ती कमी होते, फुफ्फुसांचे स्नायू कमजोर होतात. अतिथंड पाणी किंवा थंड पेय घेतली की घशावर थेट धक्का बसतो. थंडीमुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि आवाज बसणे, खोकला वाढणे, घसा दुखणे, श्वास लागणे असे त्रास त्वरित दिसतात. काही लोक म्हणतात, आम्हाला तर फ्रीजचं पाणी आवडतं, पण 60 नंतर अशा सवयी हळूहळू बदलायला हव्यात. थंड पाणी पिलं की फुफ्फुसांमधील स्नायू कडक होतात आणि ज्यांना दमा, खोकला, COPD सारखे त्रास आहेत त्यांना त्याचा दुप्पट त्रास होतो. म्हणून मी माझ्या रुग्णांना नेहमी सांगते, हिवाळ्यात कोमट पाणीच प्या.
अतिथंड पदार्थ, आईस्क्रीम, फ्रीजमधले फळं, थंड ताक, थंड पेय हे सर्व शक्यतो टाळा. तिसरी गोष्ट, जास्त गोड आणि साखरयुक्त पदार्थ. हिवाळ्यात साखरेचं सेवन आपोआप वाढतं. गुळपोळी, हलवा, बेसन लाडू, जिलेबी, चक्के गोढे हे सर्व लोक जास्त खातात. पण 60 नंतर पॅनक्रियसची कार्यक्षमता कमी होते, इन्सुलिन कमी प्रमाणात तयार होतं आणि साखर रक्तात जास्त वेळ राहते. यामुळे थकवा, झोप येणे, सूज येणे, हातपायात बधिरता, डोकेदुखी आणि अनियमित हृदयगती होऊ शकते. तुम्ही डायबेटिक नसाल तरीसुद्धा वृद्धवयात साखरेमुळे शरीरात उष्णता वाढते आणि ॲसिडिटी, छातीत जळजळ आणि वजन वाढणे सहज सुरू होतं. चहा, कॉफीतली साखर तशीच टाळा. गोड खायचं असेल तर अतिशय थोडं आणि दिवसा खा, रात्री नाही. चौथी गोष्ट, जास्त मीठ. ही गोष्ट लोक सर्वात जास्त दुर्लक्षित करतात आणि सर्वात जास्त नुकसान हिच्यामुळे होतं. 60 नंतर थंडीमध्ये रक्तदाब आपोआप वाढतो. जर त्यात मीठ जास्त गेलं तर BP अचानक वाढतो. मीठ शरीरात पाणी धरून ठेवतं. त्यामुळे पायात सूज येणे, डोके दुखणे, चक्कर येणे, हृदयावर ताण येणे हे सर्व त्वरित दिसतं. पापड, लोणचं, फरसाण, भाजलेलं चिवडा, पॅकेट स्नॅक्स, बिस्किट्स हे सर्व अति खारट असतात. थंडीमध्ये हे पदार्थ पटकन खातो आणि त्याचं नुकसान पुढे दिसतं. मीठ कमी करा, लिंबू जास्त वापरा, घरी बनवलेल्या गोष्टी खा. पाचवी आणि शेवटची गोष्ट, शिळे किंवा पुन्हा गरम केलेले पदार्थ. हिवाळ्यात लोकांना वाटतं की थंडी आहे म्हणून शिळं पदार्थ खराब होत नाही, पण हे चुकीचं आहे. थंड हवेमुळे पदार्थातील सूक्ष्मजंतू वाढतात आणि अन्न पटकन आंबतं. 60 नंतरची पचनसंस्था शिळा पदार्थ झेलू शकत नाही. पुन्हा पुन्हा गरम केलेलं अन्न पचनासाठी अत्यंत जड असतं, त्यात पोषणही राहत नाही. यामुळे गॅस, जुलाब, उलट्या, पोटदुखी, अंगात जळजळ असे त्रास होतात. ज्यांचे आतडे कमजोर आहे त्यांच्यासाठी तर हे अधिक धोकादायक आहे. त्यामुळे शक्यतो ताजं शिजवलेलं अन्नच खा. सहावी आणि शेवटची गोष्ट, अतितिखट आणि जड मसाले. हिवाळ्यात काहींना मसालेदार खायची ओढ वाढते, पण 60 नंतर आतड्यांची भिंत पातळ होते, पोटातील आम्लसंख्या कमी जास्त होते आणि तिखट पदार्थ पोटात सूज निर्माण करतात. लाल तिखट, गरम मसाला, चाट मसाला, अत्याधिक लसूण, आलं, पुदिना, चिंच, कोल्हापुरी मिसळ, पनीरची जड भाजी हे सर्व मसालेदार पदार्थ पचनशक्तीवर ताण आणतात. ज्यांना ॲसिडिटी किंवा हार्टबर्न आहे त्यांना या पदार्थांमुळे रात्री झोपही लागत नाही. पोट कायम जड वाटतं. शरीर थंड असताना तिखट पदार्थ घेतले की आतड्यामध्ये अतिउष्णता तयार होते आणि त्यामुळे गॅस, जळजळ आणि पोटफुगी वाढते. म्हणून मी तुम्हाला पुन्हा सांगते, 60 नंतर हिवाळ्यात या 6 गोष्टी शक्यतो टाळा.
कारण शरीराची प्रतिकारशक्ती कमकुवत असते, रक्ताभिसरण मंदावलेलं असतं, हृदयावर ताण असतो, पचनशक्ती कमजोर असते आणि चुकीच्या अन्नामुळे संपूर्ण शरीर बिघडू शकतं. ज्यांनी माझे सल्ले ऐकले त्यांनी मला स्वतः सांगितलं की थंडीमध्ये त्यांचा गॅस, ॲसिडिटी आणि दडपण आणि त्रास खूप कमी झाला. आहार साधा ठेवला की आरोग्य आपोआप सुधारतं. आता पुढच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे की या 6 गोष्टी टाळल्यानंतर तुम्ही काय खावे, कोणत्या सवयी पाळाव्या आणि हिवाळ्यात 60 नंतर आरोग्य कसे उत्तम ठेवावे. हा भाग अत्यंत महत्त्वाचा असेल, कारण त्यात मी काळजी घेण्याचे सोपे पण प्रभावी उपाय सांगणार आहे.
आता मी तुम्हाला अगदी सरळ, सोप्या आणि प्रॅक्टिकली वापरता येतील अशा गोष्टी सांगणार आहे, ज्या 60 वर्षानंतर हिवाळ्यात तुमचं आरोग्य सुरक्षित ठेवतील. लक्षात ठेवा, वय वाढतंय म्हणजे तुम्ही कमकुवत होत आहात असं नाही, फक्त शरीराची पद्धत बदलतीये. आपण त्या पद्धतीला साथ दिली तर तुम्ही खूप चांगलं, आरामदायी, ऊर्जादायी जीवन जगू शकता. तुम्ही कोणत्या गोष्टी टाळायच्या हे मागील भागात सांगितलं, पण आता मी तुम्हाला सांगते कोणत्या गोष्टी खायच्या, कसे वागायचे, कोणत्या सवयी तुमचं आरोग्य मजबूत ठेवतील. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गरम आणि पचायला हलकं अन्न. हिवाळ्यात शरीर आधीच थंड असतं, त्याला उबदार अन्नाची गरज असते. त्यामुळे सूप, मुगडाळ खिचडी, पेज, उकडलेली भाज्या, हलकं फुलकं आणि घरचं ताजं बनवलेलं अन्न हे अत्यंत उत्तम आहे. ज्यांना पोट, गॅस, ॲसिडिटी किंवा पचनाच्या तक्रारी आहेत, त्यांनी दिवसातून एक वेळ खूप हलकं जेवण ठेवावं. संध्याकाळी खूप जड अन्न टाळा. रात्री खिचडी किंवा सूपसारखं अन्न घेतलं तर पोट संपूर्ण रात्र शांत राहतं. दुसरी गोष्ट, पुरेसं कोमट पाणी पिणं. हिवाळ्यात तहान लागत नाही म्हणून अनेक लोक पाणी पिणं विसरतात, पण 60 नंतर शरीरातील पाणी कमी झालं तर रक्त दाट होतं, हृदयावर ताण येतो, बद्धकोष्ठता वाढते आणि पचन बिघडतं. दिवसातून 6-7 ग्लास कोमट पाणी जरूर प्या. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात थोडंसं लिंबू घाला, यामुळे पचन सुधारतं. थंड पाणी, फ्रीजचं पाणी, अतिथंड ताक किंवा थंड फळांचा सरबत पूर्णपणे टाळा. तिसरी गोष्ट, हिवाळ्यातील गरम, शरीराला बळ देणाऱ्या गोष्टींचा समावेश. उदाहरणार्थ मध्यम प्रमाणात गूळ, तीळ, शेंगदाणे, खारीक पावडर यांचा वापर करू शकता, पण सगळं प्रमाणात. 60 नंतर जास्त खाल्लं की उलट त्रास वाढतो. सकाळी नाश्त्यात एक वाटी दलिया, एक ग्लास गरम दूध, ज्यांना चालत असेल त्यांनाच, किंवा गरम पोळी भाजी उत्तम. दुपारी जेवणात उकडलेला भाज्या, बेसन नसलेली हलकी भाजी, मूग डाळ, तुपाचे 3-4 थेंब एवढंच पुरे. तूप जास्त घातलं तर वजन वाढतं. चौथी गोष्ट, रोज हलकी व्यायामाची सवय. याला लोक सगळ्यात कमी महत्त्व देतात, पण मी डॉक्टर म्हणून सांगते, हिवाळ्यात 60 नंतर शरीर उबदार ठेवण्यासाठी व्यायाम अत्यंत आवश्यक आहे.
तुम्ही फक्त 20 ते 25 मिनिटं वेगात चाललात तरी रक्ताभिसरण सुधारतं, सांधे गरम राहतात, पचन सुधारतं आणि मन ताजंतवानं राहतं. सकाळी थंडी जास्त असेल तर दुपारी किंवा संध्याकाळी थोडा वेळ चालायला जा. व्यायाम करताना कान, डोके आणि पाय नेहमी झाकून ठेवा. पाचवी गोष्ट, हिवाळ्यात गरम कपडे योग्य प्रकारे वापरणे. वृद्ध लोकांना थंडी जास्त लागते, कारण त्यांच्या त्वचेतील चरबी कमी होते आणि रक्ताभिसरण मंदावलेलं असतं. त्यामुळे स्वेटर, मफलर, मोजे, टोपी हे नेहमी वापरा. अनेक वृद्ध लोक घरात सुद्धा चप्पल न घालता चालतात आणि त्यामुळे पायातून संसर्ग होतो, सर्दी वाढते, सांधे दुखायला लागतात. त्यामुळे पाय सदैव गरम ठेवा. रात्री झोपताना गरम पाण्याची बॉटल पायाजवळ ठेवा. सहावी गोष्ट, योग्य झोप. हिवाळ्यात झोप जास्त लागत नाही, उलट अनेकांना पाय गार पडतात, कंबर दुखते आणि झोपमोड होते. 60 नंतर झोप हे औषधासारखं आहे. जेवण हलकं ठेवा, कोमट दूध चालत असेल तर घ्या. झोपण्याआधी पायांना गरम पाण्याची पट्टी लावा. तिखट, लाल मिरची, चहा, कॉफी हे सर्व संध्याकाळनंतर टाळा. हिवाळ्यात झोप व्यवस्थित झाली की अर्धे आजार आपोआप कमी होतात. आता मी सांगते, हिवाळ्यात 60 नंतर शरीरातील 3 सर्वात नाजूक प्रणाली कोणत्या आणि त्यांची काळजी कशी घ्यावी. 1. पचनसंस्था. 2. श्वसन प्रणाली. 3. हृदयविकार प्रणाली. पचनसंस्थेसाठी अन्न हलकं, उबदार आणि घरचं ताजं असावं. मसालेदार, तळलेले, शिळे पदार्थ टाळले की पोट शांत राहतं. श्वसन प्रणालीसाठी थंड हवा, धूळ, थंड पाणी, फ्रीजमधले पदार्थ टाळा. घरात शक्य तितकी हवा गरम ठेवा. गरम पाण्याच्या वाफेचा वापर करा. हृदयासाठी अतिखारट, तळलेले, पॅकेज्ड पदार्थ टाळा. चालण्याची सवय लावा. हिवाळ्यात 60 नंतर अनेकांना हातपायात कळा, गुडघे दुखणे, पाठी दुखणे अशा समस्या वाढतात. त्यामुळे शरीरात लवचिकता टिकवण्यासाठी हलके स्ट्रेचिंग व्यायाम करा. सकाळी उठल्यावर 5 मिनिटं हातपाय हलवून घ्या. गरम तेलाने मसाज करा. झोपण्याआधी गरम पाण्याच्या पिशवीने गुडघ्यांना ऊब दिली तर सांधे आरामात राहतात. आता मी तुम्हाला सांगते काही सोप्या पण अत्यंत प्रभावी सवयी, ज्या 60 नंतर हिवाळ्यात आरोग्य मजबूत ठेवतात. रोज सकाळी सूर्यप्रकाशात 10 ते 15 मिनिटं बसा. शरीराला व्हिटॅमिन डी मिळतं आणि हाडं मजबूत राहतात. दिवसभरात थोडा वेळ घरात चालत राहा, एकाच ठिकाणी बसू नका. दुपारी जेवण हा दिवसातील सर्वात पोषणयुक्त आहार असावा. भाज्या बदलून बदलून खा. रात्री खूप जड अन्न कधीच नको. हिवाळ्यात गोड खायची इच्छा व्हावीच, पण एक छोटा तुकडा गूळ किंवा एकच लाडू पुरेसा आहे. मला अनेक रुग्ण म्हणतात, डॉक्टर, आम्ही वयस्क झालो आहोत, आता काय बदलणार? पण मी त्यांना नेहमी सांगते, सवयी बदलल्या की पूर्ण आयुष्य बदलतं. वय गेलं तरी शरीरात सुधारणा होऊ शकते. तुम्ही योग्य सवयी लावल्या तर हिवाळा तुमच्यासाठी धोकादायक नाही राहणार. उलट तुम्हाला उबदार, शांत, आरामदायी आणि निरोगी वाटेल.
शेवटी मी एवढंच म्हणेन, 60 नंतर हिवाळ्यात खूप मोठी काळजी घ्यायची गरज नसते. फक्त योग्य अन्न, योग्य कपडे, योग्य व्यायाम आणि पुरेशी झोप. तुम्ही या चार गोष्टी पाळल्यात तर तुमच्या शरीर तुमच्या सोबत राहील. आणि आज मी तुम्हाला सांगितलेल्या 6 गोष्टी, जास्त तळलेले पदार्थ, अतिथंड पदार्थ, जास्त गोड, जास्त मीठ, शिळे पदार्थ, अति तिखट मसाले, हे टाळलात तर तुमचं आरोग्य हिवाळ्यातही खूप सुरक्षित राहील. तुमचं आयुष्य सुंदर आहे, त्याची काळजी घ्या, त्याच्यावर प्रेम करा आणि आरोग्यदायी सवयी पाळा. माझं काम तुम्हाला योग्य माहिती देणं आहे, पण ती वापरणं तुमच्या हातात आहे. आपण दोघांनी मिळून हा हिवाळा तुमच्यासाठी सुरक्षित आणि निरामय बनवू.
मित्रांनो, जर आजची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या आरोग्यासाठी अशाच महत्त्वाच्या सूचना मी दररोज घेऊन येत असते. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की दाबा, म्हणजे कोणताही आरोग्य सल्ला चुकणार नाही. धन्यवाद.